जुने लोक सांगतात, गावात जेव्हा शेती बहरलेली असते तेव्हा शेतकऱ्यांकडे पैसा येतो. शेतकऱ्यांकडून शेतीसाठी लागणाऱ्या मजुरांकडे तो जातो. शेतीपूरक व्यवसाय करणारेही पैसा कमावतात. पैसा आला की मनमोकळेपणाने खर्चही केला जातो. कोणी घर बांधतं, कपडे लत्ते घेतले जातात, लग्न कार्यात खर्च होतो, गाड्या, वस्तू, साहित्य याची खरेदी होते. तोच पैसा या लोकांच्या माध्यमातून गावातील बाजारपेठांमध्ये फिरतो. अशा प्रकारे शेतीतून पैसा मिळाला तर अख्खा गावगाडा व्यवस्थित चालतो. गावगाडा म्हणजे काय, तर गावात सामाजिक, आर्थिक आणि पारंपरिक गोष्टीची सांगड घालणारी एक यंत्रणा. त्यात धर्म, जातपात, उच्च नीच या पलीकडे जाऊन शेतकरी, मजूर, छोटे मोठे दुकानदार, व्यावसायिक ही सगळी साखळी हा गावगाडा चालवत असते. गावात म्हातारे लोक मंदिरात पारावर तुम्हाला दिसतील, मध्यमवयीन लोक स्टँडवर, चहाच्या टपरीवर, सरकारी कार्यालयाबाहेर, तर तरुण आणि लहान वयातील पोरं ही शाळा, मैदानं या ठिकाणी हे दृश्य गावगाड्यावरचं असतं. हेच गावगाड्याचं गणित सुरळीत तेव्हा असतं जेव्हा शेती चांगली होते, पिकांचं उत्पादन जास्त होतं. पण आता पावसाने पिकच नीट आली नसल्याने याच गावगाड्याचं गणितही बिघडणार आहे. अतिवृष्टीमुळे सर्वाधिक नुकसान हे पिकांचं झालंय. हे नुकसान सर्वत्र आहे. नदी ओढे ज्या भागातून जातात तिथे आहेच, पण पाऊस अधिक कोसळल्यामुळे बागायती पट्ट्यातही उत्पादनावर त्याचा परिणाम होणार आहे. अतिपावसामुळे महाराष्ट्रात सगळीकडेच हे नुकसान दिसून येत आहे. मराठवाड्यातील ज्या पट्ट्यात अतिवृष्टी महापूर आला तो बहुतांश पट्टा हा कोरडवाहू आहे. त्यामुळे त्या पट्ट्यातील शेतकरी हे कापूस, सोयाबीन, तूर, ज्वारी, भुईमूग, उडीद ही पिकं खरीप हंगामात घेतात. वर्षभरात विचार केला तर या पिकांमधून मिळणारा पैसाच त्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असतो. पण हेच हक्काचं पीक हातातून गेल्याने शेतकऱ्यांवर मोठं संकट आलंय. अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून वाहून गेल्या. त्यांना तर शेतात मातीच राहिली नसल्यामुळे पुढचं पीक घ्यायचं तरी कसं हा प्रश्न पडलाय. ही माती परत शेतात आणून टाकायचा खर्च करायचा कसा हा देखील प्रश्न आहे. आता जसा परिणाम शेतीवर होणार आहे तसाच जनावर आणि शेतीपूरक व्यवसायांवर सुद्धा. ज्वारी, मका, बाजरी यातून मिळणारा कडबा, वैरण शेतकरी वर्षभर वापरत असतात. पण ज्यांची पिकंच पाण्यात कुजलीत, वाहून गेलीत आणि वाढलीच नाहीत त्यांच्यासमोर जनावरांच्या चाऱ्याचाही मोठा प्रश्न असणार आहे. त्याचाच परिणाम आता दुग्ध व्यवसायावर सुद्धा होणार आहे. याच नुकसानीचा जसा शेतकऱ्यांना फटका बसेल तितकाच फटका मजुरांना बसेल. गावात राहणाऱ्या मजुरांसाठी खरीपाचा हंगाम हा फार मोठा असतो. कापूस वेचणीतून मजुरांना मोठा मोबदला मिळत असतो. त्याचबरोबर सोयाबीन, तूर, उडीद, ज्वारी या पिकांच्या काढणीसाठी मजुरांची आवश्यकता असते. अनेक ठिकाणी मजूर हार्वेस्टर मशीनवाले कामाच्या बदल्यात धान्यही घेतात. त्यामुळे मजुरांनाही याचा फटका बसणार हे नक्की आहे. ग्रामीण भागात बाजारपेठा, दुकानदार हे प्रामुख्याने शेतकरी, मजूर आणि शेतीपूरक व्यवसाय करणाऱ्यांवर अवलंबून असतात. हेच ग्राहक असल्यामुळे त्यांच्याकडे पैसा आला तरच तो बाजारपेठांमध्ये येतो आणि खेळता राहतो. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे दिवाळीच्या तोंडावर हे सर्व नुकसान झाल्यामुळे दिवाळीत दरवर्षीसारखी उलाढाल नुकसानग्रस्त भागात होताना दिसणार नाही. त्यामुळे ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय तिथे शेतकरी चिंतेत आहेच, आक्रोश व्यक्त करतोय. सरकारी मदत त्या शेतकऱ्यांना मिळेलही, पण एकूणच गावगाड्याचं चक्र पाहता ती मदत चुटकीलाही पुरणार नाही. नुकसान झालंय लाखोंचं, त्यांना मिळणार आहेत दहा बारा हजार रुपये. त्यामुळे मदत मिळाली तरी गणित कसं जुळवायचं हाच मोठा प्रश्न आहे. मिळणाऱ्या दहा वीस हजारात घर कसं चालवायचं, उधारी मिटवायची का की शेतीची जी नुकसान झाली त्याची दुरुस्ती करायची, हा देखील मोठा प्रश्न आता शेतकऱ्यांसमोर आहे. त्यामुळे एकीकडे शेतकरी संकटात असताना अख्खा गावगाडा सुद्धा संकटात आलेला दिसून येतोय. मजुरांचं काय होणार, दुकानदारांचं काय होणार, पैसा बाजारपेठांमध्ये कसा येणार, हाच प्रश्न आता गावगाड्यात खेडोपाडी दिसून येतोय. एकूणच या सगळ्या प्रकरणामुळे, अतिवृष्टीमुळे, महापुरामुळे बिघडलेला गावगाडा, त्याचं गणित याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.